जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या ऑफिसला. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघू शकता आपण पिकअप हा बडा दोस्त म्हणजे मागची लाईन कव्हर केली होती. आता या व्हिडिओमध्ये पुढची लाईन कव्हर करणार आहोत. पहिली गाडी पाहू शकता, टाटाची जीप एक्सेल राहील, MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील. बघू शकता स्टॉक कंडिशनमधून गाडी मित्रांनो, एकदम पाहिजे तशी बॉडी बनवू शकता तुम्ही. ओपन म्हणा, क्लोज म्हणा, म्हणजे फुल पॅक बॉडी म्हणा, पाहिजे तशी तिथे बनवू शकता. डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. 2019ची गाडी राहील, 2,40,000 रुपयात आपल्याला गाडी द्यायची आहे. लोन पण करून देऊ गाडीवर. तुम्ही एकदा या शोरूमला भेट द्या, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. त्यांचा पत्ता मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेलंच आहे आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक पण टाकलेली आहे, त्यावर पण तुम्ही क्लिक करून जेते श्री गणेश मोटर्सवर येऊ शकता. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता मित्रांनो, महिंद्राची जितो राहणार आहे गाडी. जितो प्लस 7 फुटी जो तो हौदा असतो गाडीला. स्टॉक कंडिशनमधून गाडी असणार आहे, पण एकदम शोरूम कंडिशनमधून. MH 15चं पासिंग राहील, नाशिकची गाडी मित्रांनो. बघू शकता कंडिशन वगैरे एक नंबर आहे गाडीची. एकदा मी तुम्हाला हौदा पण दाखवतो, बघून घ्या. सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही. एकदम शोरूममध्ये गाड्या कशा असतात तशा गाड्या श्री गणेश मोटर्सवर उभ्या आहेत मित्रांनो. त्यामुळे नवीन गाड्या घेण्यापेक्षा तुम्ही ह्या गाड्या घ्या, तुमचा जो तो फायदा पण होईल चांगला, पैसे पण बरेच वाचतील. आता हिचे पैसे काय ते सांगतो मी तुम्हाला. 2022चं मॉडेल राहील, 4,20,000 रुपये फुल अँड फायनल गाडी द्यायची आपल्याला. एक 3-3.25 लाखापर्यंत लोन पण आपण मारून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. <clears throat> पुढची गाडी बघू शकता मित्रांनो, सुझुकीची कॅरी असणार आहे. एकदम मोस्ट सक्सेसफुल गाडी मित्रांनो. कमर्शियल मार्केटमध्ये CNGमध्ये ज्यावेळेस गाडी उतरली त्यामुळे या गाडीचं मागणी आणि सेल्स खूप वाढले मित्रांनो. कंडिशन पाहून घ्या, गाडी चालू आहे मित्रांनो, पण अजिबात व्हायब्रेशन नाही गाडीला. असं वाटतच नाही की कमर्शियल गाडी, असं वाटतं कार आहे. चारही टायर जे चांगले बटन टायर राहतील. बॉडी पाहिजे तशी बनवू शकता, ओपन म्हणा क्लोज म्हणा. हिचे डिटेल काय ते सांगतो. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग आहे, CNG model आहे मित्रांनो. 2022ची गाडी, फुल अँड फायनल 5.5 लाख रुपयाला द्यायची गाडी आपल्याला. 4.5 लाखापर्यंत लोन पण जे ते आपण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, बिंदास त्यावर कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मोटर्सला भेट द्या. सुप्रो आहे पुढची बघू शकता, महिंद्राची सुप्रो, MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याची गाडी मित्रांनो. ही पण एकदम लेटेस्ट म्हणजे 2022चं मॉडेल आहे. श्री गणेश मोटर्सला तुम्हाला सगळ्या लेटेस्ट गाड्या भेटतात. ही पण स्टॉक कंडिशनमधून आहे, पाहिजे तशी बॉडी बनवू शकता तुम्ही. बाकी हिची कंडिशन पाहून घ्या आतून. ड्रायव्हर धरून 3 जण बसू शकतात आरामशीर. एक टेप पण इथं गाणे वगैरे ऐकण्यासाठी. आतमध्ये गाडीचा वास आहे ना मित्रांनो, नवीन गाडी घेतल्यावर कसं येतो सेम तसाच गाडीचा तो आतमध्ये वास चाललाय.
बाकी तुम्हाला मी याचे पैसे काय ते सांगतो. सुपर आहे मित्रांनो, डिझेलमधली MH 42ची गाडी आहे. बारामतीचं पासिंग राहील. 2022चं मॉडेल आहे. फुल आणि फायनल 5,30,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. 4.5 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. डिझेल मॉडेल, चारही टायर बटन टायर, खटाखट गाडी एकदम. बाकी पुढची बघू शकता, टाटा एस ची ST राहील बिस्किट कलरमधून. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याची गाडी मित्रांनो. हिची पण कंडिशन एक नंबर आहे गाडीची. बॉडी वगैरे जर पाहिली तर ओपन बॉडी राहील. पाळणा वगैरे पाहू शकता. चारी किती?
19ची गाडी 4 लाख. 19ची गाडी BS4 4 lakh.
4 lakh. चारही टायर जर पाहिले तर एकदम खटाखट आहेत मित्रांनो, बटन टायर आहेत. कंडिशन पण ओके आहे गाडीची. एकदा कॅबिन बी पाहून घ्या, कॅबिन बी मस्त आहे गाडीचं. BS4 model असणार आहे. 2019ची गाडी मित्रांनो, 4 लाख रुपयाला द्यायची आपल्याला. 2019चं मॉडेल 4 लाखाला गाडी भेटेल. टाटा एस ST model, STला चांगलं डिमांड आहे मित्रांनो. बाकी गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता, इंट्रा असणार आहे मित्रांनो. या इंट्रासाठी मला खूप डिमांड असतात, खूप कमेंट असतात इंट्रा V30 दाखवा म्हणून. तर MH 15चं पासिंग असणार आहे. MH 15 नाशिकची गाडी, व्हाईट कलरमधून, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. तुम्हाला मी एकदा मागून पण दाखवतो, गाडी पाहून घ्या मागून. बॉडी वगैरे मस्त आहे गाडीची. एकदा कॅबिन बी दाखवतो. इंट्राचं कुठलं मॉडेल घ्या, कॅबिन सेमच असते बघा. हिचे पैसे काय ते सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, ही जी इंट्रा V30 फक्त एक वर्ष जुनी गाडी असणार आहे. कंडिशन मी तुम्हाला दाखवलीच आहे गाडीची कशी आहे काय. 2022चं मॉडेल आहे, फक्त एक वर्ष जुनी गाडी, 7 लाख रुपये द्यायची आपल्याला फुल आणि फायनल. लोन पण करून देऊ 6-6.25 लाखापर्यंत गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला जे ते भेट द्या मित्रांनो. गाडी जी ते लवकर सोल्ड आउट होईल, कारण की मला इंट्रा लोक जे येतात ना मित्रांनो, आले की पहिले इंट्रा गाडीला जे ते चेक करतात, म्हणजे इंट्रा गाडी बघतात, V30 model बघतात. त्यामुळे कसं आहे, लवकरात लवकर या, जेणेकरून कसं आहे गाडी जी ते राहील मित्रांनो. बाकी ह्या इंट्रा V30च्या लेवलची अजून एक गाडी मित्रांनो, मागच्या व्हिडिओ तुम्ही मागचा व्हिडिओ चेकआउट करा, ज्यामध्ये बडा दोस्त मी कव्हर केलेला आहे. ती पण गाडी एक नंबर कंडिशनमधून आहे. ह्यापेक्षा मोठी गाडी मित्रांनो ती तर बडा दोस्त, ती पण गाडी अवेलेबल आहे श्री गणेश मोटर्सला, ती पण तुम्ही जी चेकआउट करू शकता. आता अजून एक इंट्रा बघू आपण. इंट्रा V10 MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याची गाडी. हिची कंडिशन एक नंबर आहे. हिचं पण कॅबिन दाखवतो तुम्हाला. काही जण कसे म्हणत असताना V30चं कॅबिन वेगळं असतं, V10चं कॅबिन वेगळं असतं, तसं काही नाही. कॅबिन पाहू शकता, ड्रायव्हर धरून 3 जण आरामशीर बसू शकता. डॅशबोर्ड वगैरे चांगल्या कंडिशनमधून आहे गाडीचा. कंडिशन ओके, मस्त आहे गाडीची. डिझेल मॉडेल राहील. चारही टायर मस्त एकदम खटाखट बटन टायर राहतील. बॉडी ओपन राहील, पाळणा वगैरे आहे गाडीला मस्तपैकी.
बाकी जी डिटेल सांगायची झाली तर 2019ची गाडी राहील. मी तुम्हाला फुल आणि फायनल पैसे सांगतो. फुल अँड फायनल गाडी 4.5 लाख रुपयाला सोडायची आपल्याला. फुल आणि फायनल सांगितलेली 4.5 लाख रुपयात गाडी भेटेल. 3,80,000पर्यंत आपण लोन पण करून देऊ गाडीवर. 3 लाख 80 काय 4 लाखापर्यंत लोन करून देऊ. 50,000 रुपये या आणि गाडी जिथे घेऊन जावा मित्रांनो. 4.5 लाख रुपये फुल आणि फायनल होईल. 2019चं मॉडेल इंट्रा V10. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची शेवटची गाडी बघू शकता, एकदम मोस्ट डिमांडिंग गाडी आहे, अशोक लेलँड दोस्त. मागच्या व्हिडिओत आपण दोस्त कव्हर केला होता, तो बडा दोस्त होता. हा आपला नॉर्मल दोस्त आहे मित्रांनो. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याचं तिथे पासिंग असणार आहे गाडीचं. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर कंडिशन आहे. दोस्त प्लस आहे मित्रांनो, मोठा दोस्त आहे. 5 बोल्टीचा तो दोस्त राहणार आहे मित्रांनो. यो कंडिशन पाहू शकता, एक नंबर आहे. कॅबिन बी दाखवतो, आतून कंडिशन पाहून घ्या, सीटांची वगैरे डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता. कॅबिन बी मस्त आहे, स्पेशियस कॅबिन असतं मित्रांनो गाडीचं. तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो मित्रांनो. या गाडीची डिटेल सांगायची झाली तर 2022चं मॉडेल राहील. 7.25 लाख रुपयात गाडी द्यायची. गाडीची कंडिशन पाहिली तुम्ही, एकदम कडक गाडी आहे मित्रांनो. चारही टायर नवीन आहेत, बटन टायर आहेत गाडीचे. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून आपण लोन पण जे करून देऊ गाडीवर 6-6.5 लाखाचं. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा दिलेल्या नंबरवर आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. त्यांचा पत्ता पण मी तुम्हाला जो तो सांगितलेला व्हिडिओ सुरुवातीला डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलेला आहे. आजच्या व्हिडिओ जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्या सगळ्या गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. सगळ्यांचे कंडिशन ओके आहेत मित्रांनो, एकदम लेटेस्ट गाड्या आहेत जास्त करून. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आपण जो तो आता त्यांचा गोडाऊनचा जो व्हिडिओ शूट करू, जवळपास 70-80 गाड्यांचा स्टॉक आहे मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. तुमची आवडती तुम्हाला जी गाडी पाहिजे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार म्हणजे दिसणारच, त्यामुळे व्हिडिओ सगळे चेकआउट करा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र. मित्रांनो त्यांच्याकडे असले ट्रॅक्टर पण आहेत मित्रांनो, महिंद्राचे अर्जुन 555 असे जवळपास स्टॉकमध्ये 10 ट्रॅक्टर आहेत. कोणाला बल्कमध्ये पाहिजे असेल तर बल्कमध्ये पण भेटेल आणि 1 बाय 1 पाहिजे असेल सिंगल सिंगल तरी पण सिंगल सिंगल भेटेल मित्रांनो. तर अर्जुन 555 आहे, 2020चा ट्रॅक्टर असणार आहे मित्रांनो यो. आणि ह्याचे पैसे सांगायचे झाले तर 6,30,000 रुपये त्यांनी कोट केलेली आहे. असे 10 ट्रॅक्टर आहेत मित्रांनो, तर 10च्या 10 अवेलेबल आहे श्री गणेश मोटर्सला. तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, श्री गणेश मोटर्सला भेट द्या. कंडिशन पाहून घ्या, मस्त कंडिशनमधून ट्रॅक्टर आहेत. मागून पण दाखवतो तुम्हाला मी.
आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे असेल ट्रॅक्टर तर आपण चांगला डिस्काउंटमध्ये देऊ त्यांना. तुम्ही एकदा या, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. अर्जुन आहेत सगळे पण 10च्या 10 जे एवढे ट्रॅक्टर आहेत मित्रांनो सगळे अर्जुनच असणार आहे महिंद्राचे. 555D 2020चं मॉडेल राहील. किंमत जर पाहिली तर 6,30,000 द्यायची आपल्याला. आपल्या प्रेक्षकांना आपण चांगला जो तो डिस्काउंट देऊ आणि येऊ. तुम्ही एकदा या इकडं भेट द्या. बाकी तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या.